नमस्कार मंडळी, kokanchi mansa YouTube चॅनलच्या आणखी एका व्हिडिओमध्ये मी वैष्णव आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. तर मंडळी, आपण सर्व आणि govinda पथक ज्या दिवसाची आतुरतेने वाट पाहत होतो तो दिवस फायनली आलाय आणि या दिवसासाठी सर्व govinda पथक खूप मेहनत घेतात आणि त्यांची मेहनत आजच्या दिवशी आपल्याला सर्वांना बघायला मिळते. हे बघा, आणि आमचं जे sahayog govinda Pathak आहे, आमच्याकडे कडक सात थर लावले जातात आणि ते तुम्हाला आज बघायला भेटणार आहे. आमचा प्रवास असणार आहे चेंबूर, वाशी, पनवेल, लोणावळा आणि पुणा. पुण्यामध्ये दहीहंडीची मजा आहे ना ती खूप वेगळीच असते. पुण्यामधला जो दहीहंडीचा थरार असतो ना खूप वेगळा असतो, कारण पुण्यामध्ये खूप गर्दी असते आणि उंच उंच हंड्या बघायला भेटतात आणि त्या हंड्या खूप छान पद्धतीने सजवलेल्या असतात, मस्त अशा सुंदर लाइटिंग केलेली असते, त्याच्यामध्ये दहीहंडी बघायला खूप भारी वाटतं. आता आम्ही चाललोय पुण्याला. हे बघा, सगळं govinda पथक इकडे तयार झाले आणि हे बघा, ही एक गाडी आहे आणि हे बघा, ही एक गाडी आहे आणि हे बघा सगळेजण इकडं मस्त. चला आता अजून हा सहा मध्ये असतो मोंडे आणि हे आमचे ड्रायव्हर काका आहेत, हे आपल्याला आज पुण्याला घेऊन जाणार आहेत. आणि हे बघा मोमोज, हे बघा सगळेजण, बघा हे बघा प्रत्येक जण आपापली जागा घेऊन बसले. हे बघा
असलेला आहे sahayog govinda Pathak घाटला. चला, खूप चांगल्या प्रकारे असा मनोरा रचलेला आहे. आपल्या शाखेचे रणजित पिल्ले कुठे असतील त्यांनी लवकरात लवकर मंच यायचे. चला, खूप चांगल्या प्रकारे असा मनोरा रचला आहे sahayog govinda पथकाने. खूप छान, हा छान प्रकारे चिमुकल्याला वरती चढवलेले आहे आणि खूप चांगल्या प्रकारे तो गेलेला आहे. वा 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 वा, टाळ्यांचा गजरात करायचा आहे. वा वा, खूप चांगलं आहे, छान.
मंडळी मस्तपैकी चेंबूर मध्ये आता पहिली सलामी दिले, मस्त सहा थराची कडक सलामी दिले. आणि चला आता आपल्याला जायचं आहे पुढे. आता बघूया आता दुसरी सलामी कुठे द्यायचं आहे. बहुतेक वाशी, वाशीला जायचं आहे. चला मस्तपैकी आता कडक एक सलामी दिले. मस्त आता नाश्त्याची वेळ झाली. आणि हे बघा सगळेजण आता नाश्ता करतात. स्पेशल असे कांदे पोहे. काय मस्तपैकी हा बघा कांदे पोहे खातोय मस्त. चला हे बघा पोटभर सकाळी नाश्ता करा. हे राजन भेटले का? घ्यायचा घ्यायचा. हे बघा सगळेजण भराभरी करतायत. मंडळी दहीहंडीच्या प्रवासामध्ये गाडीत कशा प्रकारे मजा केली जाते ते तुम्हाला आता मी थोड्या टायमात गाडीमध्ये चालल्यानंतर दाखवणार आहे. फुल एन्जॉय करतात गाडीमध्ये. चला बघूया. चला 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 आता बघूया गाडीमध्ये जाऊया आपण. आता आम्ही पोहोचलोय लोणावळ्याला. हे बघा तर लोणावळ्यामध्ये मस्तपैकी आता आम्ही जेवण करणार आहे आणि जेवण झाल्यानंतर आपल्याला दोन तीन हांड्यांना इकडे सलामी द्यायचं आहे. हे बघा सगळं पब्लिक इकडे, आमचं govinda पथक आणि अजून पण आपल्या चेंबूरमधले काही govinda पथक इथे आले. हे बघा तर चला आता थोड्या टायमात आपल्याला जेवायचं आहे.
हा बघा, हा आमचं
आणि हा बघा अहो कसा आहे फुगा? वीस रुपये.
अरे चेंबूर में तो दस रुपए में मिलता है.
हा हा
लेके क्या करू?
काय यार आम्ही घेतला तर कुठे जाणार लगेच. हा बघा फुगे विकायला पण आलाय. तर चला हे बघा आता इकडे आमचा जेवायचा टाइम झालाय आणि सगळेजण हे बघा इकडे लाईन लावले आणि स्पेशल अशी आमच्याकडे आज पावभाजी आहे. हे बघा पावभाजीचं वाटप चाललंय, मस्तपैकी भराभरी करणार आहे भंडारा. हे बघा हे बघा इकडे मस्तपैकी आता पावभाजी खायला सगळेजण तयार झाले. ते बघा पावभाजी खात आहेत. मस्त आहे का?
अरे कडक ना, हे बघा सगळे पब्लिक भराभरी झाले, भराभरी. हे बघा आपण पावभाजी खाऊया, सगळेजण खात आहेत. आणि हा बघा संकेत, अमित. चला मस्त आले पावभाजी. पाव एक पाव. चला तर मंडळी मस्तपैकी आता जेवण करून झालंय आणि जेवण झाल्यानंतर आता आपल्याला जायचं आहे इथे लोणावळ्यामध्येच सहा थराची सलामी द्यायची. हे बघा चला थोड्या टायमात इथे पुढेच एक हंडी आहे, तिथे आपण ती सलामी देणार आहे.
पाहू शकतो संकल्प युवा प्रतिष्ठान व रणरागिणी ग्रुप लोणावळा खंडाळा शहर यांच्या माध्यमातून स्वप्नातून संकल्पनेतून मेहनतीतून.
मॅडम होते. स- सन्माननीय सचिन भाऊ गाडगे यांना विनंती करतोय आपण व्यासपीठावर यावं. ज्यांच्या संकल्पनेतून आजचा हा सुंदर कार्यक्रम संपन्न होतोय, समाजसेवा त्यांच्याकडून निरंतर घडत आहे. आमचे सर्वांचे लाडके, आमच्या लोणावळा आणि खंडाळा शहराचा बुलंद आवाज विनोदजी विष्णू होगले, अध्यक्ष संस्थापक संकल्प युवा प्रतिष्ठान. जोरदार टाळ्या वाजवायच्या, क्या बात आहे. एक दोन तीन चार पाच हो सपोर्ट करायचा आहे. वा वा, जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे. वा वा, घाटला चेंबूर मुंबई.
चला गावठाण govinda पथक लोणावळा यानंतर आपण सज्ज राहायचंय आणि त्यानंतर दत्तगुरु govinda पथक.
आमच्या लोणावळ्यातील प्रसिद्ध असं govinda पथक म्हणजे गावठाण govinda पथक, त्यांना विनंती आहे याच्यानंतर आपण सर्वांनी या इथे उपस्थित व्हायचं आहे. govinda पथकांना विनंती आहे.
या ठिकाणी श्री नवीन बुरट, श्री रवी सलुजा आणि श्री हेमंत मुळे यांनी कृपया पुढे यायचं आहे. श्री नवीन बुरट, श्री रवी सलुजा, श्री हेमंत मुळे यांनी कृपया या ठिकाणी पुढील मंडळाचा सहयोग जे जे govinda येतील त्यांचा सत्कार करण्यासाठी पुढे यायचं आहे. खाली चला जरा, जरा खाली म्हणा तुम्ही, खाली म्हणा प्लीज, वरचे तुम्ही पण.
सुनील सोनवणे आपण यायचं आहे या ठिकाणी सत्कार करण्यासाठी. श्री नवीन बुरट, श्री रवी.
मंडळी, आता आम्ही फायनली पुण्यामध्ये पोहोचलोय, बाणेरला पोहोचलोय. आता इथे आपल्याला हंडीची सलामी द्यायची आहे. चला बघूया आता पुढे जाऊया.
वर्ल्ड कप आहे, वर्ल्ड कप पुढे, वर्ल्ड कप.
मस्तपैकी आपल्याला आता इकडे रंगीबेरंगी मस्त लाइटिंग केलेली असे हंडे बघायला भेटणार आहेत पुण्यामध्ये. चला, मावळला गेलेलो पण तिकडून थोडा यायला लेट झाला. चला, फायनली पोहोचले आता.
या ठिकाणी लागलेला असतो.
दहीहंडी फोडण्यासाठी हा बघा, हा छोटा govinda सज्ज झालाय.
माता भगिनी गोळा झालेला आहे. आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करताना अतिशय आनंद होतो. चला, सुरक्षित साधनाचा वापर करायचा आहे.
कृष्णांचं प्रतिरूप घेतलेले बाल गोविंदाही या ठिकाणी उपस्थित आहेत. डोळ्यांचं पारणं फेडणारा सुंदरसा थर मुंबईमधल्या या पथकांनी खऱ्या अर्थाने आपल्या कला कौशल्याचं सादरीकरण करत तमाम पुणेकर आणि बाणेरकरांची मनं जिंकलेलं sahayog govinda Pathak जोरदार टाळ्यांमध्ये त्यांच्या या साहसी पावलाला भगवान श्रीकृष्णांची बासरी, मुरली, पावा या ठिकाणी सादर करत या बालकृष्णांनी सर्वांची मनं जिंकलीत. यांचा जोरदार टाळ्यांमध्ये पुन्हा एकदा आपण अभिनंदन. म्युझिक.
तर मंडळी, आता बाणेरमध्ये मस्तपैकी श्रीकृष्णाच्या वेशामध्ये आपले सलामी देऊन झाले आणि सगळ्यांचा ऑलरेडी उशीर झालाय, त्याच्यामुळं पळापळ झाले. आता अजून आपल्या पुढच्या सलामी द्यायची आहे. govinda govinda. आता आम्ही कोथरूडला आलोय आणि कोथरूडला इथे आम्हाला आमची जी मानाची दहीहंडी असते ती आता फोडायला चाललोय. हे बघा, रात्रीचे बरोबर दहा वाजलेत आणि सगळ्यांची गडबड चालले, सगळे धावतायत रस्त्याने. थोडं इथून लांब आहे. चला जाऊया आता आम्ही आणि हंडी फोडूया.
एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. अत्यंत मानाची असलेली कोथरूडची एकमेव महाराष्ट्रातील महिला अध्यक्ष असलेली दहीहंडी. चला पटकन.
तर मंडळी, फायनली आता आपल्याला ही हंडी फोडायची आहे.
कुठल्याही पद्धतीचं कुणी आर्टिस्ट या ठिकाणी आणला जात नाही.
आणि हे बघा, सगळेजण आम्ही इथे आता ही हंडी फोडणार आहे.
केवळ राजा भाऊंच्या प्रेमापोटी, कार्यापोटी या भागातील सर्व माता भगिनी स्वतःहून या दहीहंडी सोहळ्याचा आनंद घेत आहे.
हे बघा, सगळे govinda पथक सज्ज आहेत हंडी फोडायला.
मी कार्यकर्त्यांना विनंती करतो, चला govinda पथकाला विनंती आहे,
आणि हे बघा,
त्वरित आपण सलामी देण्यासाठी सुरुवात करायची. govinda पथकाला विनंती, प्लीज हरी अप, कमा.
आपली मानाची दहीहंडी फोडून झाले.
मला पण येऊन दे जरा.
मेहनत केले या हंडी फोडण्यासाठी. हे बघा, फुल मजा केले, फुल एन्जॉय. हे बघा. तर मंडळी, मस्त सर्व हंड्या फोडून झाले आणि हे बघा, इकडे जे ट्रॉफ्या भेटल्यात त्यांच्यासोबत सगळेजण फोटो काढतात. हे बघा. तर चला, आता आमचा जेवायचा टाइम झालाय. तर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.